तर नमस्कार मित्रांनो, मी सौरभ परोडी म्हणजेच आपला गावठी नमुने. तर आज मी आमच्या गावातल्या ठुकरुल परिवाराकडे आलेलो, म्हणजे आपलं जे भ्याडीदेवीचं मंदिर आहे त्याच्या समोर आपलं ह्यांचं घर आहे. तर त्यांनी एक मस्त असं डेकोरेशन बनवलं आहे. तर पुढची गंगेची प्रतिमा दाखवली आहे ना, तर आपली जी उन्हाळ्यावरची गंगा आहे त्याची ही प्रतिमा दाखवलेली आहे.
हां.
पुट्ट्याची कारागिरी केलेली आहे एकदम. आणि हे गोमुख आहे ते मातीचं आहे. तर आता आपण विचारणार आहे की अनुभव कसा आहे काय डेकोरेशन बनवतानाचा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
तर नमस्कार मित्रांनो, आपला जो दादा आहे आपल्या वाडीतला, त्याला आता मी बोलवतो इथे. ये दादा. तर मित्रांनो, आपल्या दादाचं नाव आहे प्रसाद ठुकरुल, म्हणजे प्रसाद रमेश ठुकरुल. तर आता आपण त्याला विचारणार आहोत की कशा प्रकारे डेकोरेशन केलं वगैरे. तर दादा मला सांग आता तू की ह्या ही आयडिया तुझ्या मनात कशी काय आली?
एक यूट्यूबला असं म्हणजे एखादं सीन बघितलं मी, म्हणजे माझं दोन वर्ष हां दोन वर्ष बनवायचं असं म्हणजे असे मनात इच्छा होती की आयडिया होती.
हां, म्हणजे तू असं सोशल मीडियावर काही मनात काय असा आयडिया होती. तर दादा मला सांग आता की या डेकोरेशनची तू बनवायला सुरुवात कधीपासून केली होती?
गोकुळाष्टमीपासून या डेकोरेशनची सुरुवात केली मी दुसऱ्या दिवशीपासून.
म्हणजे दहा एक दिवस झाले असेल, दहा दिवस आधी तू, बारा दिवस बरोबर.
हो, दहा बारा दिवस झाले.
तर आता या डेकोरेशनला तुला काय काय साहित्य लागलं?
पट्ट्या लागल्या लाकडी, पुट्ट्या,
लाकडी पट्ट्या. हम्म ह्याच्यातलं मेन मेन पार्ट म्हणजे मेन गोष्ट जी लागली ती कुठची?
पट्ट्या आणि पुट्ट्या, लाकडी पट्ट्या, हां पुट्ट्या, हां कार्टूनची.
बरोबर, म्हणजे लाकडी पट्ट्या आणि कार्टून, म्हणजे कार्टून बॉक्स. तर दादा आता मला सांग की आता ह्या डेकोरेशनचं मेन अट्रॅक्शन म्हणजे एक गोमुख आहे. एक गोमुख कसं काय तू आता विकत आणलंयस की काय केलंयस?
नाही, विकत विकत काय आणलं नाही. आम्ही गणेश शाळेमध्ये जाऊन आमच्याच बाजूच्या गावामध्ये गणेश शाळा तिथे जाऊन स्वतःच्या हातानं लिपलं मातीचं.
हा, म्हणजे ते स्वतः बनवलंय, स्वतः माती बिती लिपून.
हां, स्वतःच्या हातानं माती लिपली. त्यांच्याकडे साचा होता, त्या काकांना बोललो मला साचा द्या, मी स्वतः लिपतो,
हा, मग तुझ्याकडनं काय त्यांनी पैसे बिसे घेतले का?
पैसे बिशे काय नाही.
हा बरोबर,
त्याने म्हणजे सहकुशीने मला
तुला करायचं ते कर असं करून दिलं तुला.
करायचं. हां
आणि हे जे याच्यात पंप विंप लावलाय
हां ते आपलं पाईप घेऊन त्या गायमुखामध्ये मी
बरोबर. तर मित्रांनो जवळ या दाखवतो, हे बघा इथे.
छिद्र मारून,
आणि याच्या खाली काय लावलंय हे?
हा खाली प्लास्टिकमध्ये टप आहे, इथे छोटी मोटर आहे,
हा हा आणि याच्यात काय शॅम्पू टाकलाय का फेस यायला?
हा, फेस येण्यासाठी शॅम्पू टाकले, त्यामुळे मोटर और आणि वाईट दिसू शकत नाही आपल्याला, त्यासाठी शॅम्पू टाकले.
बरोबर. आणि याच्यात एक छोटीशी लाईट लावली आहे ब्लू कलरची.
हां
आणि अं, म्हणजे असा हा पार्ट अंदर कन्सील मारलाय पूर्ण याच्यात.
हां, पूर्ण त्या पुट्ट्याच्या आत
आणि हे गोमुख ह्याच्यावर कसे कशावर चिपकवलंय?
हे खाली प्लाय लावला आहे, प्लाय हा स्क्रूमध्ये फिटिंग केलं आहे आणि हे गायमुख पूर्ण मातीचं आहे.
ह्याच्यावर स्क्रू टाईट केलाय का ह्याच्यावर? मग आता हे मातीचं गोमुख आता ह्याच्यावर चिपकवलं म्हणजे स्क्रू फिटिंग केलंय, बरोबर?
हा, स्क्रू फिटिंग.
मग आता मला सांगा की अं, किती दिवस लागले ह्या सुकायला?
गायमुख सुकायला काय साधारणतः पाच सहा दिवस लागले.
म्हणजे त्या त्या दहा बारा दिवसाच्या आतच तुम्ही हे केलं होतं, बरोबर?
त्याच्या हां हां त्याच्यानंतर ते गायमुख फिट केलं.
आणि हा फक्त प्लायवूड बॉक्स आहे, हा कशा चिपकवलाय?
हा, तो स्क्रूवरच फिटिंग आहे पूर्ण.
आणि ह्याच्या पाठी
त्याच्या पुटा पाठी लाकडे पट्ट्याचं फ्रेम बनवले आहे.
तर मित्रांनो जवळ दाखवतोय मस्त असा अं, खांबाची एक डिझाईन बनवली आहे. हे बघा, हा पूर्ण ह्याच्या पाठी पुट्टा आहे, ही एक बॉटम पट्टी आहे, ही एक बॉटम पट्टी आहे. तर ह्या पुट्टा कशावर मारला, ह्याच्यावर चिपकवलाय की असा
पुट्ट्या चिपकवलं आहे आणि स्टॅपनर आपलं असतं ना, स्टॅपनरने ते फिटिंग केलं.
लाकडाचा? हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हे बघा की इथं आता हे पुट्टा चिप- हा पुट्टा चिपकवलेला आहे, पण त्याच्यावर हे स्टॅपलर बिपलर मारलेलं आहे खाली ब- लाकडाच्या बॉटम पट्टीवर. आणि बाकी हे झाड बीड लटकतं हे हे
ॲक्च्युली झाड म्हणजे ते कसं वडाचं झाड जसं आपलं पारांबी म्हणजे भिंतीतून जसं झाड बाहेर आलं आहे असं आम्हाला सेम दाखवायचा होता, त्यामुळे भिंतीतून जसं झाड काढलं वडाचं.
वड्या झाडाचे पारंबे हे म्हणजे हा, आणि हे पारंबे असले आहेत वाटतं.
हो, पारांबी असले आपल्या इथेच शेतामध्ये वड आहे, तिथेच जाऊन वडाच्या पारंब्या घेऊन.
हा, आणि हे वडाचीच फांदी आहे की कसले आहे
ॲक्च्युली ती वडाची फांदी नाही आहे, दुसऱ्याच झाडाची फांदी आहे, पण ते एक सीन दाखवायचं होतं मला की
मग? म्हणजे झाड असले ते, बरोबर?
हा झाड असले.
म्हणजे झाडाची फांदीच कापून आणले ते.
हा
आणि ही पानं बिनं नकली आहेत सगळी.
हो, पानं सर्व नकली बनवले.
आणि पानं या फांदीला तू स्वतः तारीने बांधलंय का?
हो, स्वतः फिटिंग केले तारेने.
मग ह्या पाण्या पानं किती डझन घेऊन आला तुम्ही? जे प्लास्टिकचे आहेत ना ते किती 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 रुपयाला पडले तुला?
तरी ती पानं म्हणजे अशी मला एक प्रकारची वेळ भेटली, त्याची पानं कट करायला लागली आणि वेळेची सेपरेट करून तारेने.
म्हणजे वेलीची पानं सेपरेट करून तू आता ह्याला तारीने बांधली. मस्त ते रिअलिस्टिक वाटते. आणि हे जे चिऱ्याची डिझाईन बनवले ती पण पुट्ट्याचीच आहे ना?
हो, ॲक्च्युली पुट्ट्याची द्यायचं नाही.
तर मित्रांनो हे बघा, कलर बिलर पण मस्त मारलेला आहे, एकदम रिअलिस्टिक चिरा असं वाटेल आहे बघा. हा पण पुट्टा आहे. म्हणजे कलर बिलर तुम्ही स्वतः एकट्यानेच केलं की सगळं तुमच्या मदतीला कोण होता?
नाही, माझे बाबा होते, भाऊ होता मदतीला, काका होते.
मग बाबा काकाला बोलवा जरा, बघूया त्यांच्या पण अनुभव, त्यांची पण मुलाखत घेऊया आपण.
तर बाबा या इकडे.
तर बाबा मला सांगा, हे आता तुम्ही सगळ्यांनी जे डेकोरेशन बनवलंय, मग असं तुम्हाला काय आ- पुढच्या वर्षी तुम्ही असं काय हिशोब बनवणार की आता हे यंदा तर हे बनवलंय आणि हा बनवताना तुमचा एक्सपिरियन्स कसा होता, म्हणजे तुमचा अनुभव कसा होता?
कुठलं हे बनवताना हे बनवताना हे आपलं असं कुठला तरी एक सीन दाखवण्यासारखा हे करायचं म्हणजे त्या टाईपने हा केला आहे.
हां बरोबर. हां
आता पुढच्या वर्षी वेगळा या टाईपने कुठला आपला जो आपल्या मनात येईल तो बघायचा आहे.
बरोबर. तर आता अण्णा मला सांग की आता हे जे तुम्ही डेकोरेशनसाठी काय काय मदत केली तुमच्या मुलाला?
मी फक्त हे कुंड्याचं झाडांचं काम केलं.
ही झाडं नकली आहेत की असली आहेत?
असले आहेत पाहिजे तोडून बघू शकता.
वाटतात ते. तर मित्रांनो बघूया आपण. हे बघा मित्रांनो, पूर्ण असली असली झाडे, पण ते जवळ आणि कॅमेऱ्याकडे बघूया. तर मित्रांनो हे बघा, नकलीच झाड वाटतंय. खाली आपण बघत होतो, हे बघा कोंडी.
माती पण आहे ना त्याच्यामध्ये.
हम्म म्हणजे तुम्ही घरी स्वतः एवढी कोंडी चांग जेव्हा झाड आणलं तेव्हा केवढं होतं, किती वर्षाचं झाड आहे?
हे स्वतः हे केलं तयार. तेव्हा लहान होतं ते.
बरोबर. आणि हे पाम बिम ते तुम्ही लावलं सगळे.
हो ते आम्ही
याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय मदत केली अजून अजून दादाला?
आणखी काय आपली हे त्या थोडी मदत केली.
म्हणजे कलर बिलर मारायला काय मदत केली? बरोबर. बाकी सगळं काम एकट्याने दादानच केलं.
हां, त्यानेच केलं.
प्रारंभ.
ते दोघांनी केलं त्याने, दोघं तिघांनी.
म्हणजे पारंपरिक तुम्ही जंगलात जाऊन आणलं की दादाने आणलं?
हां, मीच स्वतः जाऊन आणले.
हा म्हणजे बरोबर, दादा थोडीफार तुम्ही मदत केली तर बाहेरची.
हम्म.
तर आता मित्रांनो हे डेकोरेशन जर तुम्हाला आयडिया जर चांगली वाटली असेल तर मित्रांनो या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असं जर तुमच्या डेकोरेशन जर व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबला दाखवायचे असेल तर माझा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर माझ्या व्हिडिओच्या खाली येईल, त्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा. तर चला मित्रांनो आता व्हिडिओ संपूया. आणि नक्की चॅनल लाईक लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हॅशटॅग गावठी.
Gavthi Namune.